भाजप प्रवेश करताना अण्णा डांगेंनी हयात नसलेल्या व्यक्तीचं नाव घेऊन सवंग लोकप्रियता मिळवण्याचा प्रयत्न केल्याची टीका मनसे नेते Prakash Mahajan केली. कालच अण्णा डांगेंनी मुख्यमंत्री Fadnavis आंच्या उपस्थितीत भाजपत प्रवेश केलेला. यावेळी बोलताना त्यांनी Pramod Mahajan आंचं नाव घेतलं होतं. आपण पंतप्रधान होणार असं महाजनांच्या डोक्यात आलं. त्यानंतर मुख्यमंत्री पदासाठी मुंडेंचं नाव त्यांच्या डोक्यात आलं. त्यामुळे आपल्या छळवादाला सुरुवात झाली असंही डांगे काल म्हणालेले होते.
मार्च दोन हजार दोनला मी पक्षाचा राजीनामा दिला. राजीनामा दिला का? खरं म्हणजे आता जे हयात नाहीत त्यांच्याबद्दल बरं वाईट बोलणं बरं नाही, परंतु पक्षामध्ये एक अशी चुरस निर्माण झाली. अटलजींना कोणीतरी प्रश्न विचारला की तुमचे उत्तराधिकारी कोण, त्यांनी जे तीन चार नावं सांगितली त्यात प्रमोदजींचं नाव होतं. आता आपण देशाचे पंतप्रधान होणार हे प्रमोदजींच्या डोक्यात शिरलं आणि आपला मेहुणा गोपीनाथराव munde हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत हे त्यांच्या डोक्यात आलं आणि आमच्या छळवादाला सुरुवात झाली.
तेवीस वर्षापूर्वी पक्ष सोडताना त्यांनी हे सांगितलं की पक्षात माझी उपेक्षा होते, मी मुख्यमंत्रीपदाचा दावेदार असल्यामुळं माझा छळ करण्यात आला आणि विशेषतः त्यांनी स्वर्गीय Pramod Mahajan यांचं नाव घेतलं. पण anna dange हे सोयीस्करपणे विसरले आहेत की त्यांना त्यावेळेस तीन वेळा विधान परिषद दिली, एक वेळा विरोधी पक्षपद नेतेपद दिलं आणि ग्रामविकास सारखं महत्वाचं खातं त्यांना भारतीय जनता पक्षाने दिलं, पक्षाने तुम्हाला भरभरून दिलं. पण जी व्यक्ती हयात नाही त्या व्यक्तीवर असे आरोप करून आपण सवंग लोकप्रियता मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे.